नमस्कार सर्वांना. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली या पुस्तकातील पाठ क्रमांक सात radhache kutumb हा घटक अभ्यासणार आहोत. पान क्रमांक नऊ. radhache kutumb ऐक व सांग. पहिल्या चित्राचं निरीक्षण करा. या चित्रामध्ये काय काय दिसत आहे ते लक्षपूर्वक पहा आणि सांगा. बघा, चित्रामध्ये आजी, आजोबा, आई, बाबा आणि इथे काका काकू सुद्धा दिसत आहेत. त्यासोबतच छोटं बाळ आहे, एक बहीण आणि एक भाऊ आणि एक कुत्रा पण दिसत आहे. हे radhache kutumb आहे.
हे radhache kutumb आहे.
पुढील चित्र हे स्वयंपाक खोलीचे आहे. इथे सर्वजण जेवण करत आहेत. पहा, राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात.
राधाच्या कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून जेवण करतात.
पुढील चित्र पहा. radhache kutumb
radhache kutumb
परसबागेत वेगवेगळी कामे करतात.
परसबागेत वेगवेगळी कामे करतात.
राधा त्यांना
राधा त्यांना
कामात मदत करते.
कामात मदत करते.
परसबागेमध्ये काही जण झाडे लावत आहेत, काही जण आलेल्या रोपट्यांची जी फळं आलेली आहेत ते काढून घेत आहेत. काही जण काही जणांच्या हातामध्ये खुरपी आहेत. एक जण झाडाला पाणी घालत आहे आणि छोटी मुलं मोठ्या माणसांना मदत करत आहेत. पुढील चित्र पहा. राधाच्या कुटुंबातील सर्वजण
राधाच्या कुटुंबातील सर्वजण
सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात.
सुट्टीच्या दिवशी सहलीला जातात.
सहलीमध्ये मजा करतात.
सहलीमध्ये मजा करतात.
बघा, चित्रामध्ये दिसत आहे राधाच्या कुटुंबातील सर्वजण हे बाहेरगावी फिरायला गेलेले आहेत. आता मला सांगा, राधाच्या कुटुंबात कोण कोण आहे?
राधाच्या कुटुंबात आजी आजोबा, काका काकू, आई बाबा आणि बहीण भाऊ आहेत.
बरोबर. radhache kutumb सुट्टीच्या दिवशी कोठे जाते?
सहलीला जातात.
राधाच्या कुटुंबाप्रमाणे तुम्ही सर्वजण घरातील कोणती कामे एकत्र करता?
जेवण करतो, बाजारात जातो, लग्नाला जातो व गावाला जातो.
बर. तुम्ही घरातील व्यक्तींना कोणकोणत्या कामात मदत करता?
कपड्याच्या घ घड्या करायला व घर झाडून घ्यायला आईला मदत करते. आजीला भाजी निवडायला मदत करते.